आज कोथरूड पुणे येथून आता साताऱ्याला निघालेले आहोत. जय गजानन. सोबत आमचे राजेश भाऊ खोकले आहेत, संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगावचे माजी अध्यक्ष आणि आज विश्वस्त आहेत, पुन्हा राहतात. ते आम्हाला साताऱ्याचा मार्ग रस्ता दाखवत आहेत. ते राजेभाऊ खोकले. जय गजानन.
आज 16 मे 2025, वार शुक्रवार. आम्ही निघाले आहोत साताऱ्याला. संत गजानन महाराज यांच्या प्रत्यक्ष संजीवन पादुका, ज्या मुंडगाव येथे झामसिंगाजवळ दिलेल्या पादुका आहेत आणि त्या पादुकांच्या सोबत आम्ही चाललेले आहोत. जात असताना रस्त्याने आम्हाला हा नवीन कात्रजचा बोगदा लागलेला आहे. आमचं एक परमभाग्य आहे, ज्या पादुकांच्या सोबत आम्ही जात आहोत ह्या पादुका प्रत्यक्ष संजीवन आहेत आणि दर्शन मात्रे माणसाच्या मनातील मनोकामना, इच्छा पूर्ण करणाऱ्या अशा पादुका आहेत. या पादुकांसोबत आम्ही या बोगद्यामधून जात असताना आम्हाला अतिशय प्रसन्न वाटते आहे. आमचं हे परमभाग्य आहे. आज पादुका दर्शन सोहळा स्थळ डॉक्टर कौस्तुभ कृष्णाजी कुलकर्णी यांच्याकडे आम्ही आलेले आहोत. हे स्थळ 91 अ, व्यंकटपुरा पेठ, विनायक अपार्टमेंट, गोखले हौदासमोर, सातारा, जिल्हा सातारा इथे आम्ही आलेले आहोत. अशा प्रकारे दिव्य आणि जंगी पादुकांचं स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही वारकरी यांच्यासोबत दिंडी घेऊन आलेले आहोत. या पादुकांचं पूजन आता होते आहे. महाराजांच्या पादुकांची पूजा होत आहे आणि दर्शनाकरता या ठिकाणी पादुका सायंकाळी 7 वाजेपर्यंत आज थांबणार आहेत आणि इथून आम्ही निघणार कोल्हापूरला. जय गजानन, श्री गजानन.